लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश प्राप्त झालंय. महाविकास आघाडीच्या तब्बल एकतीस जागा निवडून आल्यानं घटक पक्ष नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये बळ आलंय. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील अनेक आमदार, माजी आमदार आणि नेते महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या संपर्कात आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीतील आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. जयंत पाटील गुरुवारी पंचवीस जुलै परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष पाटील यांनी आमदार आणि जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांच्या घरी जाऊन भेट घेतली आहे. बाबाजानी दुर्राणी यांच्या कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांचं जंगी स्वागत केलंय. जयंत पाटील आणि बाबाजानी दुर्राणी यांच्यात बंद दाराआड देखील चर्चा झाली आहे. भेटीचा आणि चर्चेचा तपशील अद्याप समजू शकलेला नाही, पण आमदार दुर्राणी अजितदादांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ सोडून राष्ट्रवादीची शरद पवारांची तुतारी हाती घेणार का, अशी चर्चा परभणीच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. गेल्या दीड वर्षापासून आमदार दुर्राणी यांचे महत्त्वाचे खंदे समर्थक आणि कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडत शिवसेना नेते सईद खान यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे आमदार दुर्राणी हे अस्वस्थ झाले होते. आमदार दुर्राणी पुन्हा उभारी घेण्यासाठी घरवापसी करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.